या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. शाहरुख खान, अर्णब गोस्वामींमुळे अल्लू अर्जुनला एका दिवसात मिळाला जामीन. अल्लू अर्जुन अरेस्ट. सध्या सर्वत्र अल्लू अर्जुनची चर्चा आहे. पुष्पा टू चित्रपटामुळे आधीच अल्लू अर्जुन हिट झाला आहे, पण त्याला आज अटक झाली. ज्या प्रकरणात त्याला अटक झाली त्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावली गेली, पण लगेच त्याला जामीनही मिळाला. सुपरस्टार शाहरुख खान आणि अर्णब गोस्वामीमुळे अल्लू अर्जुनला हा जामीन मिळाला असून साऊथ सुपरस्टार आणि पुष्पा टू चित्रपटाचा नायक अल्लू अर्जुनसाठी आजचा दिवस धक्कादायक आणि अनेक घडामोडींनी भरलेला होता. हा दिवस आयुष्यात अल्लू अर्जुनला नक्कीच काहीतरी शिकवून जाईल. सध्या देशभरात अल्लू अर्जुनला चित्रपट अल्लू अर्जुनचा चित्रपट प्रदर्शित झालेला पुष्पा टू चित्रपट बॉक्स ऑफिसवर कमाईचे नवीन विक्रम रचत आहे. अवघ्या काही दिवसात पुष्पा टू चित्रपटाने तिकीटबारीवर अनेक विक्रम केले आहेत. अल्लू अर्जुनचा हा चित्रपट देश विदेशात गाजत आहे, पण याच फिल्मशी संबंधित एका घटनेने चित्रपटाच्या यशाला गालबोट लावलं. अल्लू अर्जुनला आज संध्या थिएटरमधील चेंगराचेंगरी प्रकरणी हैदराबादमधील चिक्कडपल्ली पोलिसांनी अटक केली होती. पुष्पा टू चित्रपट थिएटरमध्ये गर्दी खेचत असताना ते पाहण्यासाठी अल्लू अर्जुन हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये आला होता. त्यावेळी एकच गदारोळ गोंधळ झाला. अल्लू अर्जुनची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी तुंबड गर्दी केली होती. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत एका पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. तिच्यासोबत आलेला मुलगा गंभीररित्या जखमी झाला. याच प्रकरणात दाखल झालेल्या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी अल्लू अर्जुन विरोधात गुन्हा नोंदवला व आज त्याला अटक केली. अल्लू अर्जुनला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती, पण त्याला आता अंतरिम जामीन मंजूर झाली आहे. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर अल्लू अर्जुनला एकाच दिवसात जामीन कसा मिळू शकतो असा अनेकांच्या मनात प्रश्न असेल. सत्र न्यायालयाने अल्लू अर्जुनला ही न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यावर तातडीने सुनावणी घेण्याच्या मागणीसाठी अल्लू अर्जुनने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. शाहरुखच्या खटल्याचं उदाहरण. अल्लू अर्जुनला प्रसिद्ध पत्रकार अर्णब गोस्वामी आणि शाहरुख खान यांच्या प्रकरणाच्या आधारावर अटक झाल्यानंतर त्याच दिवशी जामीन मिळाला. अल्लू अर्जुनच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना शाहरुख खानशी संबंधित एका प्रकरणाचा दाखला दिला. आपला मुद्दा मांडताना अल्लू अर्जुनच्या वकिलांनी शाहरुख खानच्या एका चेंगराचेंगरीच्या केसची आठवण करून दिली. अल्लूच्या वकिलांनी सांगितलं की रईस चित्रपटाच्या प्रमोशनाच्या वेळी शाहरुखला पाहायला जमाव जमलेला. या गर्दीच्या दिशेने शाहरुखने काही टी शर्ट फेकली होती, त्यामुळे एकच पळापळ झाली. या धावपळीत एका व्यक्तीचा मृत्यू झाला. एका पत्रकाराच्या केसचा दाखलाही या ठिकाणी देण्यात आला. शाहरुख विरोधात गुन्ह्याची नोंद झाली, पण गुजरात हायकोर्टनंतर सुप्रीम कोर्टाने शाहरुखची निर्दोष सुटका केली. पत्रकार अर्णब गोस्वामीच्या खटल्याच्या आधारावर सुद्धा अल्लू अर्जुन जामिनासाठी पात्र ठरला. त्याला एक दिवसही तुरुंगात ठेवता येणार नाही असं हायकोर्टने आपल्या आदेशात म्हटलं. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.